हाय चला, ती म्हणतात काय चाललंय, तर दिवाळी संपली पण तरी आमच्या होय आहे आपली दिवाळी. दिवाळी चालू व्हायच्या आधी पंधरा दिवस आणि दिवाळी झाल्यानंतर पंधरा दिवस असती.
मग काय करायचं, करावं लागतंय.
<laughs> हा तुला पण दावायचं. हा चप्पल काढून ये बाहेर बाळा, चप्पल बाहेर काढून ये जा. हा हुर्रे दिल टाकून. तर आईंच्या अशा मस्तपैकी शेवटचाच गाणं राहिलाय ना.
हा
कशा झाल्या शंकरपाळ्या बघा, टर्च लावते मग मस्तपैकी छान अशा. <laughs> काय अग लय दिवस झालं बाळा तू व्हिडिओत नाही. अशा मस्तपैकी जसं मी म्हणन तसं माग माग म्हणतीया. आणि किचन मस्तपैकी आज आवरून घेतलंय. आवरून म्हणजे लय राडा झालता, भांडी भिंडी घासल्या तर इथं. मी काढू का नको व्हिडिओ, का तूच काढती? तर चाललंय असं. अजून गरा आणलाय हो का,
दम तिच्या
तिथं जा, माझं झालं तू काढा. आपाचा मोबाईल आणजा जा, तू घरात आहे का बघ. आंघोळ केली का तू? हम्म चाललंय तिथं, ती नाही बोलत. तर चालल्यात आपल्याला एक किलो शेवचे लाडू, एक किलो रव्याचे लाडू गावरान तुपातले आणि एक किलो शंकरपाळ्या असं आज पॅकिंग द्यायची सोमवारची. अजून लाडू करायचं, दोन्ही थंड करायचं आणि मग पाच वाजता निवांत पॅकिंग करायची होय. म्हणजे इरबळ छान असं गार होतंय ना. आता अकराच वाजले इथं, लय काय उशीर झाला नाही. साडेबारा वाजेपर्यंत लाडू होतील माझे आणि नंतर पाच सहा तास मस्तपैकी गार होतील. शेवचे लाडू तर परवा दिवशीच बनवलेले आहेत माझ्या भावाला देताना, त्याच्यामुळं रेडी आहे सगळं. आता आपल्याकडे फक्त दोन तीन किलो शेवचे लाडू आणि दोन किलो चिवडा आणि ह्यातनं काही थोड्याफार शंकरपाळ्या राहते आणि ती एवढं शिल्लक आहे खायला आपल्याला होय. आणि करंजा तेवढ्या करायच्या. आता दिवाळी झाल्यावर खरं दिवाळी खाण्यात मजा आहे. असताना काय दिवाळी दिवाळी कोणाला खाऊ वाटत नाही. आईला जायचंय गुराकडं म्हणून त्यांची चालली गडबड. मी फोडते बाहेर शेंगा, ह्यांना खिचडी करायची म्हणून. शुभ्राने कशा चपला टाकल्या बघा की हो का, शेंगा फोडती मस्तपैकी. पार्सलला लाडू, चिवडा, शंकरपाळी अजून पण चालू आहे.
आता
लोक दिवाळी दिवाळी नाहीत खात, दिवाळी झाल्यावर खात्यात. आणि हो का आज चक्क अचानकच आलो आम्ही आणि आम्हाला ज्ञानेश्वरी अण्णा भेटली.
अण्णाच्या बड्डेला आलती, पण काय झालं, आम्ही आलो तुम्ही गेला.
<laughs> तुम्ही अगोदर गेला आणि मग आम्ही आलतो.
हम्म.
तर हाय तर आज निवांतच आहे, आज बायका भरपूर आहेत का नाही?
बापू आज नाही बायका नाही तर, पण आज सोमवार आहे ना, त्याच्यामुळे थोडं
हम्म हम्म शांत.
आताशी चालू गिराईक झाले, कारण का टायमिंग जेवायचा नाही, रॉंग टायमिंग. आताशी सहा वाजले.
हा सहाचा. तर तुम्ही म्हणसान अस्मिता ताई तुम्ही तर दोन दिवसाला दिसताय हॉटेलमध्ये, तर आम्ही कशाला आलतो सांगा तुम्हीच.
ते आलत्या कुरिअर टाकायला, मग रस्त्यावरच आहे आता मग म्हणलं अरे इथं मगाशी झाले कसं काय
हा
कुरिअर टाकायला आणि लिंब कुठं होती त्यांच्या घरी ती घेऊन.
<laughs> लिंब लय होती चांगले, दोन तीन किलो तरी असतील. मग घरी तर एवढी लिंब कोण खायचं, म्हणलं इथं हॉटेलवर तरी उपयोगी येतील म्हणून मग घेऊन आलो. शुभ्राला अंधार इंधारचं नाही, आता अंधार पडतो त्याच्यामुळे तिला नाही घेऊन येत, उशीरच होतो या. आम्हाला हे हॉटेल उजेडात बघायचे पण आम्हाला यायलाच अंधार होतोय, बघायचं का उजेडात. <laughs> तर हाय असा अंधारात छान दिसतंय मस्त पैकी. हम्म सोमवार
आणि माझ्या मामीच्या व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा आणि शेअर शेअर नका राहू द्या, फक्त लाईक, कमेंट आणि फॉलो बघत जा, एवढंच करत जा.
आणि बघत जावा. <laughs> चला तर तिकडं ऋतुजा ताई हाय तर बसल्या तर निवांत. <laughs> काय चाललंय मग?
चार्जिंगला लावलाय, बसलो होतो निवांत.
हा हा चार्जिंग ही मोबाईल कडून ठेवायचा म्हणजे आता कष्ट
काय झालं, इथल्या लाईटी अचानकच गेल्या, खटका पडला का काय झालं ते, त्याच्यामुळे तिथला बोर्ड बंद पडला, त्याच्यामुळे इकडं चार्जिंगला लावलाय.
तिकडं बसल्यात म्हणून हाय तर. तर चाललंय एक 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 भारी वाटतंय पण हॉटेलमध्ये आहे का नाही, करमतय असे तर करमतय.
फॅन लावले ना.
तर तिकडं हाय अण्णा पण हाय, चालल्यात ह्या दोघांच्या गप्पा बहीण भावाच्या.
इथं आत आहे की
ही इजल्या तुय लय हाय तर बोल नका. अँबियन्स मस्त पैकी असं छान कसं वाटतंय तुम्हाला?
पण आता जेवायचं म्हणलं ना, शांततेत जेवायचं.
हम्म शांतता. आणि अण्णा पण आलाय. काय म्हणतो अण्णा? काय नाही निवांत. आमची भेट झाली त्या दिवशी, बर्थडे दिवशी नाही झाली पण आता झाली होय.
बड्डे दिवशी कधी आलता?
आलतो की तुम्ही गेला ना आम्ही आलतो.
आम्ही पाच सहा वाजता आलो.
आम्ही आदल्या दिवशी जायचं होतो पण ज्ञानू म्हणली की उद्या अण्णाचा बर्थडे या, आणि आम्हाला लय त्या दिवशी काम होतं म्हणून लय उशीर झाला.
मम्मीचं मम्मी माहिती आहे ना तुम्हाला, सगळं लवकर उरकायचं, लवकर घरी लावायचं.
<laughs> बर्थडे उशिराच असतो ना, आठ नऊ वाजता. तर असू द्या,
माझी मम्मी तुम्हाला सारखी येऊन म्हणजे.
ही ठेवा आतमध्ये, मी आतले व्हिडिओ काढते. जायचंय आम्हाला लवकरच, थोडं काम आहे म्हणून. <laughs> अश्विन ताई आहे तो इकडं बघा की आहो काय म्हणता.
बघ ना अश्विनी, काय तर सांग तर, बोलतो रिस्पॉन्स काय तर बोल ना.
<laughs>
काय बोलू?
नाही व्हिडिओ डिलीट कर, काय उपयोग नाही.
अहो टेन्शन आले, लाडक्या बहिणीचा हप्ता बंद झाला म्हणून.
झाला असेल काय माहिती.
अहो ती केवायसी करायला लावली ना, त्यामुळं आमचा नवरा पण मेलाय आणि बाप पण मेलाय, मग केवायसी करायची कोणाच्या नावावर, म्हणून टेन्शन आलंय.
हम्म हम्म मग केवायसी केल्यावर भेटेल की. <laughs> हा हा तर चालल्यात इकडं मस्त पैकी भाकरी चालल्यात
दीड हजार म्हणजे आमच्यासाठी दीड लाख रुपये आहेत का रे?
आणि इकडं चालले भाजी वगैरे
गाडं खाल्ले लागत तू.
चाललंय वाढायचं. आज अण्णा आलाय मदत करू लागायला.
थांबा, एक दोन
चला तर असं द्या, चाललंय आतमध्ये पोरांचं खेळायचं. कांदा लिंबू कटिंग मस्तपैकी. चला तर ही लाईट बंद आहे कारण की
इकडे आहे की एक रूम इकडं मग. नाही, मीच बंद केली, कस्टमर आले की चालू करायचं.
मग काय मोकळ्यात लाईट बिल होय चालू असलं की.
नाही, दरवाजा
इकडं ती एकच आहे.
हा का ही हे आहे याची लाईट चालू मस्त असं.
एकच आहे काय?
आणि हे छान असं
बाबा, मी फर्स्ट टाइम आले, मी तर आलीच नाही.
<laughs>
अगं कशा लाईट लावते बाळा?
तिकडली पण लावली, तूच लावली का?
नाही, मी नाही बघितलं.
बल येत असलं सुंदर सुंदर मस्त पैकी. आणि कसं वाटतंय,
तसले नसते का फोन लावून ते मध्ये बोलवायला.
कसलं वाटतंय बघ. हा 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 एमर्जन्सीसाठी कसं वाटतंय हॉटेल मस्त पैकी. मी इकडं आलीच नव्हते गेल्या असं. आणि उजेडात भारी वाटतं असं बघायला, अंधारात पण छान वाटतं. रेसमाताई आम्हाला दाखवतात हॉटेल फिरू फिरू.
तुम्ही बघितलं नव्हतं ना?
मग काय नव्हतं बघितलं, नव्हतं बघितलं म्हणून तर बघितलं छान असं. हिथंच रील काढली तुम्ही एक आहे ना. ही खरं खरंची झाड आहे ते का हो? खरं खरंचीच वाटते ते अशी छान पैकी. चला आलोय गोल फिरून चक्कर मस्त पैकी. वाटलं फिरून आलो आपण गोल मस्त पैकी.
छान वाटलं, मी बघितलंच नव्हतं अजून आतापर्यंत. हा, मी तेवढं एकच बघितलेलं, ती पण अं, पप्पा परत माघारी आले, पप्पा बघायला गेले.
आ
छान आहे का?
लय भारी आहे. हा फॅमिलीसाठी तिकडं इश्यू यायचा, आता इथं छान आहे मस्तपैकी सगळं. फॅमिली वगैरे सगळ्यांना बसायचं म्हणल्यावरती. तर असू द्या, बाय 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 सगळ्यांना.
इथं आलाय किती बाहेर.
चाललंय यांची गडबड, चिकन मटन काय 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 काय.
राज्य दिले का फटाक.